नमस्कार, श्री स्वामी समर्थ. AMRUTA FASHION WORLDमध्ये मी अर्चना तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर इथे आज जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो आहे pothi cover मी कसे बनवलेले आहे याचाच व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गुरुचरित्र ग्रंथ ठेवण्याकरता एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने फक्त एका फोल्डमध्ये बनवलेले आहे कव्हर, ते मी कसे बनवलेले आहे याचाच व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर इथे pothi cover बनवण्याकरता आपल्याला लागणार आहे एक ब्लाऊज पीस आणि अस्तरचं कापड. तर इथे बघा, अस्तरचं कापड मी कट करून घेतलेलं आहे, त्याची उंची तेवीस इंच इतकी ठेवलेली आहे आणि रुंदी बारा इंच इतकी ठेवलेली आहे. या मेजरमेंटने आपलं गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तो एकदम व्यवस्थितरित्या या कव्हरमध्ये बसला जाईल. या मापानेच मी माप घेऊनच हे कव्हर बनवलेले आहे, कटिंग केलेले आहे. त्यानंतर अस्तरचे कापड आपल्याला बघा अशा पद्धतीने टू फोल्ड करायचे आहे, फोल्ड करून घ्यायचे आहे. जी बंद बाजू आहे ती आपल्याकडे ठेवायची आहे आणि जी ओपन बाजू आहे ती समोर ठेवायची आहे. त्याच्यावर सात इंच इतका आपल्याला दोन्ही बाजूकडनं माप टाकून घ्यायचं आहे आणि सरळ रेषा आखून त्याला आपल्याला त्रिकोणामध्ये कट करायचं आहे, क्रॉसमध्ये कट करायचं आहे. व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने मी दाखवलं आहे त्या पद्धतीनेच आपल्याला हे कापड कट करून घ्यायचं आहे. आणि ज्या फॅब्रिकपासून आपल्याला कव्हर बनवायचं आहे त्या अस्तरच्या मापाने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आणि फॅब्रिक बघा, सरळ बाजू ती वरच्या दिशेने ठेवायची आहे आणि उलटी खालच्या दिशेने ठेवायची आहे आणि त्यावर जे कटिंग केलेलं अस्तरचं कापड आहे ते आपल्याला ठेवून कडेनं शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे त्रिकोणामध्ये बघा मी अशा पद्धतीने शिलाई मारून घेत आहे. तर अशा पद्धतीने त्रिकोणामध्ये आपल्याला शिलाई मारून झाल्यानंतर एक्स्ट्राचे जे फॅब्रिक आहे ते आपल्याला कट करून काढायचं आहे. तर इथे मी एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आहे ते कट करून काढणार आहे. आणि त्यानंतर अस्तरच्या खालच्या बाजूला देखील सरळ रेषेमध्ये मी शिलाई मारून घेणार आहे. तर इथे बघा अस्तरला आणि फॅब्रिकला सरळ रेषेमध्ये मी शिलाई मारून घेत आहे. तर अशा पद्धतीने सरळ रेषेमध्ये शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून काढायचं आहे. आणि फॅब्रिक कट करून झाल्यानंतर आपल्याला ते कापड आणि जे मेन फॅब्रिक आहे ते पलटी करून घ्यायचं आहे आणि सरळ करायचं आहे. तर अशा पद्धतीने बघा मी फॅब्रिक आणि जे अस्तरचं कापड आहे ते सरळ करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर जिथे आपण त्रिकोणामध्ये शिलाई मारलेली होती तिथे मी कैचीच्या किंवा सुईच्या मदतीने टोक तिथले व्यवस्थित बाहेर काढून घेणार आहे.
टोक बाहेर काढून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला अस्तरला आणि मेन फॅब्रिकला इथे दाब शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा मी खालच्या दिशेने दाब शिलाई मारून घेणार आहे आणि जिथे त्रिकोणाचा भाग आहे तिथे देखील दाब शिलाई मारून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता खालच्या दिशेने दाब शिलाई मारून झालेली आहे आणि त्यानंतर जिथे आपला त्रिकोणाचा भाग आपण बनवला होता तिथे देखील आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. तर फ्रेंड्स, माझा नेहमी हाच प्रयत्न असतो की मी खूप छान छान आणि यूजफुल असे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचा. तर तुम्हाला माझी मेहनत जर थोडीफार जरी आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील तर सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या, म्हणजे जेव्हा कधी मी असेच छान छान आणि युजफुल व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळेस तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशनही मिळून जाईल. तर अशा प्रकारे बघा इथे कपड्याला दाब शिलाई मारून झालेली आहे आणि त्यानंतर आता इथे दोन्ही बाजूकडनं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे ते आपल्याला एकदम व्यवस्थित पॅक करून अटॅच करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थितरित्या दोन्ही बाजूकडनं आपली शिलाई मारून झालेली आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते कट करून इथे मी काढून घेणार आहे, कट करून घेणार आहे. आणि त्यानंतर जो त्रिकोणाचा भाग आहे तिथे अशा प्रकारे माझ्याकडे एक लेस आहे, तर ती लेस मी अटॅच करून घेणार आहे, शिलाई मारून घेणार आहे. लेसच्या बरोबर कडेनं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि लेस अटॅच करून घ्यायची आहे आणि त्यानंतर पुन्हा वरच्या बाजूकडनं आपल्याला शिलाई मारून ती लेस एकदम व्यवस्थित फिट करून घ्यायची आहे, अटॅच करून घ्यायची आहे. इथे एकदम छानरित्या लेस आपली ही अटॅच झालेली आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राची जी लेस आहे ती इथे मी कट करून घेणार आहे, दोन्ही बाजूकडनं व्यवस्थित कट करून घेणार आहे. आणि त्यानंतर व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने मी दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित हे कापड एकमेकावर ठेवायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे.
अशा प्रकारे दोन्ही बाजूकडनं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते कट करून काढायचं आहे. शिलाई मारून झाल्यानंतर इथे तुम्ही ओव्हरलॉक देखील करू शकता किंवा अस्तरचं कापड लावून इथे तुम्ही पायपिंग देखील करू शकता. तर आता हे कापड मी शिलाई मारून झालेलं आहे आणि आता पलटी करून घेणार आहे, म्हणजे सरळ करून घेणार आहे. अशा प्रकारे खूप छानरित्या हे कवर पलटी करून झालेलं आहे, सरळ करून झालेलं आहे आणि खूप छान देखील दिसत आहे. त्यानंतर पोथी कव्हरला एक मी अशा प्रकारे कपड्याची लेस म्हणजे नाडी बनवलेली आहे pothi cover आपल्याला बांधण्याकरता, तर ती नाडी देखील अशा प्रकारे मी इथे अटॅच करून घेत आहे. तर अशा पद्धतीने छान अशी इथे पोथी कव्हरला लेस अटॅच करून झालेली आहे आणि त्यानंतर खाली मी अशी लटकन देखील फॅब्रिकचं बनवलेलं आहे. तर फ्रेंड्स, अशा रीतीने खूप छान आणि फक्त एका फोल्डमध्ये आपलं इथे पोथीचं कवर खूप सुंदररित्या बनवून तयार आहे. आणि आता इथे तुम्हाला मी दाखवत आहे बघा, जे आपण ज्या मापाने आपण हे pothi cover बनवलेलं आहे त्याच्यामध्ये किती पुस्तकं सामावले जातील, किती बसले जातील. तर इथे मी तीन ते चार पोथीचे ग्रंथ, पुस्तकं असे ठेवलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती अद्दररित्या याच्यामध्ये हे बसलेले आहेत. तर फ्रेंड्स, खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने इथे मी पोथीचं कवर फक्त एका फोल्डमध्ये कसं बनवायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, दाखवलेलं आहे. जर तुमच्यासाठी हा व्हिडिओ यूजफुल असेल किंवा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि सपोर्ट करा. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye, take care. Shri Swami Samarth. Have a nice day.